Rahaupdatenews.
बहाड शिवारात चोरट्यांची दिवाळी, शेतीपंपासह वाहनांच्या बॅटऱ्यांवरही नजर. चाळीसगाव तालुक्यातील बहाड शिवारात सध्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. काही दिवसांपूर्वी बहाड शिवारातील दसेगाव रस्त्यालगत 5 शेतकऱ्यांच्या विहिरींवरून वीजपंप चोरीस गेल्या होत्या. मेहुणबारे पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आल्या. पोलिसांनी तेथील शेतशिवाराची पाहणी केली, मात्र चोरट्यांचा माग लागला नसताना आता चोरट्यांनी आपला मोर्चा वाहनांकडे वळवला असून एकाच वेळी 7 वाहनांच्या बॅटऱ्या चोरून नेल्याचे समोर आले आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या बॅटऱ्या चोरी झाल्याचे कैद झाले असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. चाळीसगाव तालुक्यातील बहाड शिवारातील दसेगाव रस्त्यालगत शेती असलेल्या शिवराम धोंडू चौधरी, देवकाबाई विक्रम चौधरी, सतीश तोताराम चौधरी, प्रल्हाद रतन चौधरी व सुरेश संतोष चौधरी यांच्या शेतातून जलपरी मोटार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याच्या घटना गेल्या रविवारी निदर्शनास आल्यानंतर शेतकऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली. या प्रकरणी मेहुणबारे पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध लेखी तक्रार देण्यात आली आहे. त्यानुसार पोलिसांनी शेतशिवारात पाहणी करत चोरीच्या घटनेचा पंचनामा केला. या चोरीच्या गुन्ह्यांचा तपास पोलिसांकडून सुरू असतानाच आता चोरट्यांनी वाहनांकडे वळवल्याचे दिसून येत असून जामदा व बहाड येथे सुमारे 7 ते 8 अवजड वाहनांच्या बॅटऱ्या काढून त्या चोरून नेल्याचे समोर आले आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कारमधून आलेल्या व्यक्ती वाहनांमधून बॅटऱ्या काढताना दिसून येत आहे. यात राहुल विश्वास पाटील यांची आयशर, विजय कोळी यांची टाटा पेसी, रामसिंग कोळी यांची पॅजो, संतोष यादव यांची इंटरा टाटा व छोटू निंबा पाटील यांच्या 2 मोठ्या ट्रक अशा एकूण 7 वाहनांच्या बॅटऱ्या चोरीस गेलेल्या आहेत. या वाहनधारकांनी मेहुणबारे पोलीस ठाण्यात धाव घेतली असून गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू असल्याचे सांगण्यात आले. या प्रकाराने बहाड परिसरात एकच खळबळ उडाली असून चोरटे पोलिसांना जुमानत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.